Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
beed loksabha मतदारसंघासाठी भाजपच्या वतीने पुन्हा एकदा खासदार pritam munde निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार आहेत. beed loksabha मतदारसंघासाठी भाजपच्या वतीने पुन्हा एकदा खासदार डॉक्टर pritam munde यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. भाजप उमेदवारांच्या पहिल्या यादीत डॉक्टर मुंडे यांचं नाव आले. वैद्यकीय क्षेत्रातील एम डी असलेल्या डॉक्टर मुंडे वैद्यकीय व्यवसायात होत्या. मात्र लोकनेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या निधनाने रिक्त झालेल्या beed loksabha पोटनिवडणुकीत दोन हजार चौदा साली त्यांना भाजपने उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी आणि शिवसेनेने उमेदवार दिला नव्हता. गत निवडणुकीत त्या देशात विक्रमी मतांनी विजयी झाल्या होत्या. उमेदवारीवरून pritam munde यांच्याविषयी बीड जिल्ह्यात उलटसुलट चर्चा सुरू होती. मात्र ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी डॉक्टर मुंडे यांनाच उमेदवारी असेल असे ठामपणे जाहीर सांगितले होते. तर काही दिवसांपूर्वी प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनीही डॉक्टर मुंडे यांच्या उमेदवारीबाबत शंका नसल्याचे सांगून उमेदवारीवर शिक्कामोर्तब केला होता. दरम्यान पंकजा मुंडे आणि डॉक्टर pritam munde यांनी जिल्ह्यात प्रचाराची एक फेरी पूर्ण करून आता डॉक्टर मुंडेंनी दुसरी फेरीही सुरू केली आहे. बीड नगर परळी लोहमार्गाच्या कामाला भेटलेला मोठा निधी, केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू असलेले रस्ता कामे तसेच राज्य सरकारच्या माध्यमातून आलेल्या विकास निधीच्या मुद्द्यांवर त्या प्रचार करत आहेत.
लोकांच्या अपेक्षा जरी पूर्ण केल्या तरी दहा लोकांमध्ये थोडीशी असंतोष असण्याची शक्यता असते. तर आपण शंभरपैकी शंभर लोकांपर्यंत कसं पोचू शकू हेच आव्हान राहील. लोकांनी विश्वास दाखवलेला आहे, कारण त्यांचा विश्वास आहे मुंडे साहेबांवर होता आणि साहेबांच्या माघारी आमच्यावर पण आहे. आणि त्यांच्या विश्वासाची जी जिम्मेदारीची जाणीव येते त्या विश्वासामुळे, ती जाणीव मला वाटतं काम करण्याची प्रेरणा देऊन जाते. त्यामुळे मी याच्याकडे आव्हान म्हणून बघत नाही या गोष्टीकडे. निवडणुका सुरू आहेत, त्यामुळे प्रत्येक प्र पक्षाने आपली आपली ताकद लावून या निवडणुकीच्या रिंगणात उतरणं हे अपेक्षित आणि नैसर्गिक आहे. त्यामुळे जशी आमच्या बाजूनी आम्ही आमची ताकद, आम्ही आमचे प्रयत्न लावणार, तसेच विरोधकांनाही ते लावण्याचा लोकशाहीमध्ये संपूर्ण अधिकार आहे, एवढंच माझं मत आहे मला त्याच्याविषयी. आता हे सगळे जे निर्णय आहेत ते वरिष्ठ पातळीवरचे आहेत. पंकजाताई ह्या आपले निर्णय अतिशय सक्षम आणि गोपनीय पद्धतीने घेत असतात. माझ्यावर जिम्मेदारी पक्षाने आणि माझ्या बीडच्या जनतेने दिलेली आहे पुन्हा एकदा या निवडणुकीला सामोरं जाण्याची. तर माझी जबाबदारी फक्त मला दिलेली जी जिम्मेदारी आहे ती नेटाने पार पाडणं एवढीच आहे. बाकी कोणत्या गोष्टीविषयी मला काही टिप्पणी करावीशी वाटत नाही.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.